बातमी कोकणात आहे. रत्नागिरीमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. अवकाळीमुळे आंब्यावर करपा रोग तसंच फळमाशीचा प्रादुर्भाव होण्याची भीती आहे. अवकाळी पावसामुळे आंबा पिकावर नेमका कशा पद्धतीनं परिणाम होईल, यावर्षी आंबा पिकाची नेमकी स्थिती काय आहे, शेतकऱ्यांना आता शासनाकडनं काय अपेक्षा आहेत, या सगळ्याचा आढावा घेत त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राकेश कुडेकर यांनी.
हवामानाचा फटका यावर्षी सर्वाधिक आंब्याला बसलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी आधीच चिंतेत असताना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या चिंतेमध्ये आणखीनच भर पडलेली आहे. यावर्षी जर आपण विचार केला तर आंब्याचं उत्पादन हे सरासरी पंचवीस ते तीस टक्के एवढंच राहण्याची शक्यता आहे, कारण यावर्षी हवामान बदललेलं होतं, त्याचप्रमाणे मोहर जो सुरुवातीला आला तो पकडला, नंतर तो जो मोहर आला तो काही पकडला नाही आणि त्यामुळे आंब्याचं उत्पादन जे आहे त्याच्यावरती परिणाम झालेला आहे आणि त्यातच अवकाळी पाऊस पडलेला आहे आणि या अवकाळी पावसाचा फटका देखील आंब्याला बसण्याची शक्यता आहे. आपण जर पाहायला गेलो तर आपण एका रत्नागिरीतल्या एका बागेमध्ये आहोत आणि हे ही बाग जवळपास या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जवळपास साठ ते सत्तर टक्के ही कलमं आंब्याने लगडलेली असायची, मात्र यावर्षी वीस ते पंचवीस टक्के देखील आंबा धरलेला नाही आहे आणि त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे आणि ही चिंता असताना त्यातच आता अवकाळी पावसामुळे आणखीनच चिंतेत भर पडलेले आपल्यासोबत इथले शेतकरी आहेत. काय नेमकं सांगाल, कारण आधीच उत्पादन कमी आणि त्यातच अवकाळी पावसाचा फटका बसतोय, कशा पद्धतीने यावर्षी तुम्ही सामोरं जाता या निसर्गाच्या संकटांना?
यावर्षी <clears throat> निसर्गाच्या ह्याच्यामुळे आम्हाला भरपूर फटका बसलेला आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस टक्केच उत्पन्न होईल असे अश असं एक एकंदरीत चित्र ह्यावर्षी दिसतं आहे. आणि आणि आत्ताचा जो पुढे काळ आहे त्याच्यामध्ये थोडा आंबा आहे, परंतु आत्ता जो पाऊस पडला आहे त्याचा फटका हा चार ते पाच दिवसानंतर पुढे दिसणार आहे की त्याच्यामध्ये जर पाणी मोठ्या प्रमाणात साठा त्याच्यावर आंब्यावर दिसलं तर त्याच्यावर आंब्यावर थोडासा करपा येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यावर कुजण्याची प्रक्रिया होऊन मग त्याच्यावरती फळमाशीसुद्धा येऊ शकते किंवा फळमाशीचासुद्धा त्रास आम्हाला त्याच्यामध्ये होण्याची शक्यता दाट आहे.
यावर्षी आंब्यासाठी झालेला खर्च आणि उत्पादन बघता याचा सांगड कसं घालताय आणि दुसरीकडे शासनाकडून काय अपेक्षा आहेत?
नाही, ह्यावर्षी आंबा खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे यंदा रेटसुद्धा जसे पाहिजे तसे अजून लेवलला आलेले नाहीत. प्रत्येक दिवशी हळूहळू रेट्स कमी येत आहेत आणि त्याच्यामुळे जो काय आम्हाला सरासरी पकडायला पाहिजे ती अजून तशी म्हणावी तशी मिळत नाही आहे आम्हाला सरासरी त्याची. म्हणजे त्यामुळे शासनाने याच्यामध्ये काहीतरी हे करून आम्हाला थोडीफार काही हे करताय सवलत देता आली तर त्यांनी पाहावी.
निश्चित आपण जर पाहायला गेलो तर यावर्षी आंब्याचं उत्पादन आधीच कमी, त्यात आता अवकाळी पावसामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखीनच भर पडलेली आहे. त्यामुळे शासनाने देखील कुठेतरी याची दखल घ्यावी अशी अपेक्षा इथले शेतकरी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.